नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दम्याच्या त्रासाने त्रस्त रुग्णांसाठी सव्वाशे वर्षाची शर्थ, रुग्णांसाठी जीवनदायी प्रवास. परभणी. पावसाच्या सरीसह दरम्यान त्रासाने त्रस्त रुग्णांसाठी परभणीतील शहाणे कुटुंब दरवर्षी जणू श्वासाचे रक्षण करणारे देवदूत ठरते. सव्वाशे वर्षाहून अधिक काळ अविरत चालत आलेल्या या परंपरेला यंदा पुन्हा एकदा मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर पुन्हा प्राण मिळाला. रविवारी सकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी गांधी पार्क येथे पंधरा ते वीस हजार रुग्णांना मोफत आयुर्वेदिक औषधाचे वाटप करण्यात आले. उपक्रमाचे एकशे पंचवीसवे वर्ष असून किशनराव शहाणे, माधवराव शहाणे आणि लक्ष्मणराव शहाणे यांच्यानंतर आज शहाणे कुटुंबाची चौथी व पाचवी पिढी हा उपक्रम निस्वार्थपणे चालवत आहे. यंदा औषध वितरणासाठी राधाकिशन शहाणे, प्रकाश शहाणे, धोंडीराम शहाणे, शरद शहाणे, गणेश शहाणे यांच्यासह गाडगेबाबा स्वच्छता दूत व परिवारातील अनेक सदस्य सक्रिय होते. घरगुती पद्धतीने गूळ, हिंग आणि आयुर्वेदिक वनस्पतींनी बनवले जाते. यासाठी शंभर किलोहून अधिक गूळ, एक किलो हिंग आणि एक किलो आयुर्वेदिक मिश्रण वापरले. औषध सेवनासाठी कोणत्याही प्रकारचे पथ्य न पाळता घेता येते. यंदा पंचांगानुसार मृग नक्षत्र आठ जून रोजी असल्याने वाटपही त्याच दिवशी करण्यात आले. विशेष म्हणजे हे औषध राज्यभरात केवळ परभणीतच वाटले जाते. त्यामुळे महाराष्ट्रासह अन्य राज्यातून दरवर्षी हजारो रुग्ण परभणीत दाखल होतात. यावर्षीही राज्यभरातून सुमारे पंधरा ते अठरा हजार रुग्ण शनिवारीच शहरात दाखल झाले होते. शहाणे कुटुंबाचा हा उपक्रम सामाजिक सेवा आणि आयुर आयुर्वेदाचा संगम घडवणारा ठरतो. प्रत्येक रुग्णाला दोन ग्रॅम औषध हातावर दिले जाते.
मिर्झा नकराच्या मुहूर्तावरती सात वाजून अठरा मिनिटाला हे दम्याचं औषध घ्यायचं आहे. एवढं गुणवान औषध आहे, जसं तुम्ही मेडिकलला गोळ्या खातात ना त्याच्यापेक्षाही भारी औषध आहे. या ठिकाणी आमचे आदरणीय मित्र विठ्ठलराव लक्ष्मणराव शहाणे हे आज चार ते पाच पिढ्यापासून हे वाटतं, आजोबा पंजोबा सर्व या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यापासून या ठिकाणी दवाखा दवाच्या औषधा दम्याच्या औषधासाठी येत आहेत बरं का. हे का तर औषधच गुणवान आहे आणि त्याचं मुहूर्त अठरा किती आठ वाजून सात वाजून अठरा मिनिटाचं होतं. या ठिकाणी रात्रपासून या ठिकाणी आपल्या अष्टभुजा देवी मंदिरमध्ये या ठिकाणी भाविक भक्त येऊन औषध घेण्यासाठी आणि सकाळी सहा वाजता हे औषध आम्ही वाटप चालू केलं. मुहूर्त सात वाजून अठरा मिनिटाचं होतं, तर सात वाजून अठरा मिनिटाला औषध देण्या बरं का त्यांना घेण्याचं आम्ही परवानगी दिली, त्यांनी औषध घेतलं. त्या ठिकाणी खरंच मी सुद्धा या ठिकाणी मला सुद्धा दमा आहे आणि मी सुद्धा हे औषध घेतलं. एवढं गुणकार औषध आहे आणि विश्वासुक औषध आहे, पुन्हा मोफत आहे, कोणाचा रुपया न घेता सेवा या ठिकाणी चालू आहे.
थांबा बरं, इकडे कागद घेऊन.
तरी आपण या ठिकाणी आमचे आदरणीय मित्र बनकर साहेब यांनी या ठिकाणी मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलेली, खरं त्यांच्यासुद्धा योगदान आहे. ही बातमी कान्याकोपऱ्यात या महाराष्ट्राच्या पोहोचणारे आहेत असे आमचे, म्हणून आपण ही दरसाल हे औषध घेणं आणि दमा आपला औषधातला कमी करणं हेच या त्या ठिकाणी उद्दिष्ट आहे. पुन्हा हे सर्वजण कालपासून हे औषध तयार चालू करण्याचं आज मुहूर्तावरती असं वाटप करून आपल्या जे काही माणसाच्या दुःखामध्ये सहभागी होऊन यांनी आपलं औषध किंवा त्याला पुन्हा दमा असा होऊ नये किंवा दमा वाढू नये म्हणून या ठिकाणी औषध देत आहेत. या ठिकाणी माझी मुलाखत, माझं नाव बाबाराव यशवंतराव गाडगे. या ठिकाणी दोन मला जे काही माझी मुलाखत घेतली ते मी माझे बनकर साहेबाचे आभार मानतो. या ठिकाणी थांबतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.